हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज आहे रियाचं केळवण, त्यासाठी सगळी तयारी चालू आहे. अं, काय काय स्वयंपाक वगैरे आहे ते तुम्हाला मी दाखवते आणि रांगोळी वगैरे काढले, थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं आहे, ते पण तुम्हाला पुढं बघायला भेटेल. थोडंसं सर्दी <clears throat> आणि खोकला, अद्रक धरलं आहे तोंडामध्ये म्हणून थोडं बरं वाटतंय. आणि आता येणारच ते थोड्या वेळाने, म्हणजे नाही का तिच्या सासरचे लोक, आणि तिला दिवाळी घेऊन येणार आहे. तर मग म्हटलं जोडीनेच आपण केळवण करूया, तर ती बोलली ठीक आहे, तुला जसं योग्य वाटत तसं कर. आणि तीच तयारी चालू होती. <clears throat> छोले बनवले, पुरी बनवली आहे, गुलाबजामुन आहे स्वीट्समध्ये आणि चावल, अजून थोडंसं आहे नाश्ता वगैरे नाही का, ढोकळा वगैरे पण आहे. तर तीच तयारी चालू आहे. सिम्पल सिम्पलच आहे, जास्त काय हे नाही आहे, आपलं नॉर्मलच करतो आहे. आणि थोडंसं ऑप्शन वगैरे करणार, तुम्हाला पुढं बघायला भेटेल मी कसं कसं करणार, काय काय करणार. आणि आता येतच असतील, तिच्या सासरचे लोक निघालेत, सात वाजताच निघालेत. तिला दिवाळी पण घेऊन येणार आहे, तर त्या दिवाळीमध्ये तिला काय काय आणलं ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे या ब्लॉगमधून. थोडासा माझा आवाज <clears throat> कमी येतो आहे आज, कारण की सर्दी झाली आहे. प्रांजल आणि रिया गेले बाहेर, थोडं काम होतं. <clears throat> तर चला तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
पहिले घ्या मग.
ठेवा तिथं या.
आओ सामने रखो.
चलतंय ना टिकाऊ का?
पहले इसका निकालो, मेन यही है. हाँ हाँ, कोई बात नहीं, बिंदास.
ये तू पण.
आम्ही पण लावायचं का?
ओढणी नाही घेतली.
नाही, राहू दे.
सिद्धू ओढणी नाही घेतली.
Thank you.
Welcome.
मुझे स्पेशल ट्रीटमेंट मेरे को भी मिला.
आजा.
आ जाओ.
अरे काय काय पडायला लागलं.
भाभी ने कितना कुछ मस्त मस्त डेकोरेशन किया है.
I know.
बाबू ये
फोटो तर करू द्या.
देखा उसको फोटो तर करू दे.
अरे केलवन मैंने बताया था सिद्धू को.
हाँ.
हम्म. आप लोग साथ में खाओ ना हमारे साथ.
नाही
हाँ, खाएंगे ना.
खायचं?
मम्मी ले उधर वीडियो ब्लॉग बनाएंगे अभी हम लोग का.
मैं देखो फोटो ले रहे हैं। <laughs>
रिया तो पण सरळ बघ.
ए, प्रांजल नागुडे बाबू
हम्म, काढाव. झालं.
कशाला?
आता हे सगळे इथं आमची मजाक मस्ती चालू होती आणि प्रांजल पण आत्या मामासोबत बसली होती जेवायला आणि जेवण बनवलं होतं ते त्यांचं चालू होतं एकमेकांना नाही का घास भरवायचं काम आणि हसी मजाक पण चालू होती. त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते, तुम्हाला थोडंसं कळायला पाहिजे. आणि थोडंसं डेकोरेशन केलं होतं, जास्त काही नव्हतं केलं, थोडंसंच केलं होतं. आणि छोले पुरी राईस बनवलं होतं आणि गुलाबजामुन वगैरे होतं आणि फुलं वगैरे आणली होती. थोडंसं डेकोरेशन केलं. नंतर मग त्यांना कपडे वगैरे नाही का आणले होते, तर शर्ट आणलं होतं आणि थोडेसे पैसे दिले. आणि रियाला पण द्यायचे होते मला पैसे वगैरे, तर तिला पण दिले मी. ती बोलत होती कशाला देते वहिनी, मी म्हटलं नको द्यावं लागतं. तर मग ते पण झालं आमचंवालं. आणि जेवायला बसलेले मग सगळे, प्रांजलचे पप्पा पण बसले आणि मी तर जेवली होती अगोदर, मला भूक लागली होती. मग यांना यायला उशीर झाला, त्यामुळे मग मी जेवण करून घेतल्यानंतर माझा भाऊ पण आलेला होता, तो पण जेवला. आणि मग इथं आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे मी काही चांगलं रेडी नाही झाले, म्हटलं जसं आहे तसं, कारण की मला बरं वाटत नव्हतं. आता थोडं बरं वाटतंय. मग फोटोशूट केलं. ते बोलत होते नाही का, म्हणजे रियाचे मिस्टर बोलत होते की नको नको कपडे वगैरे कशाला हे सगळं. मी बोललं घ्यावं लागतं, करावं लागतं. तर असं काही जेवण आम्ही बनवलं होतं नाही का, बघा तुम्ही, छोले पुरी राईस आणि गुलाबजामुन. त्यांना असं साधं साधं जेवायचं होतं. नंतरून ही सगळी दिवाळी आली होती रियाला, हे सगळं आहे दिवाळीचं.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday
happy birthday to dear
happy birthday.
Thank you. <laughs> बोलते
mum.
Thank you, thank you very.
इथं चालू होतं आंटीचा बड्डे सेलिब्रेट आणि रियाच्या सासरवरून पण फोन आला होता, मग त्यांनी केक वगैरे पाठवला होता. तर असा गेला आजचा आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.